नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. जानेवारी 2023 ते जून 2024 पर्यंतची आपण ही चालू घडामोडींची लेक्चर सिरीज सुरू केलेली आहे. त्याच्यामधला भाग 3 मध्ये सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आर्थिक वर्ष 2022-23 मध्ये GI tag यादीत केरळ राज्याने अव्वल स्थान पटकावलेलं आहे. आता GI म्हणजे काय असतं, तर जिओग्राफिकल इंडिकेशन. जिओग्राफिकल इंडिकेशन येते लक्षात, ज्याला GI tag असंही शॉर्टकटमध्ये म्हणतात. म्हणजे एखाद्या भौगोलिक क्षेत्रातच ती कला, ते उत्पादन आढळतं, ते ठिकाण आढळतं, म्हणून अशा प्रकारच्या त्या ठिकाणाला, त्या उत्पादनाला वैशिष्ट्य प्राप्त होण्यासाठी GI tagging केली जाते. GI रजिस्ट्रीने शेअर केलेल्या डेटानुसार केरळने फायनान्शियल इयर आर्थिक वर्ष 2023मध्ये भारतातील सर्व राज्यांमध्ये उत्पादनासाठीच्या सर्वाधिक भौगोलिक संकेत GI tag मिळवले आहेत. केरळमधील अनेक उत्पादने, ज्यात अट्टापाडी अट्टुकोंबू आवरा म्हणजे बीन्स, अट्टपाडी थुवरा म्हणजे लाल हरभरा आणि ओन्नाटुकारा इल्लू म्हणजे तीळ, हे सगळे केरळी नाव आहेत. कंथालूर वट्टावडा वेलू थुली म्हणजे लसूण, कोंडुगल्लूर पोट्टुवेल्लुरा म्हणजे स्नॅप खरबूज. या केरळमधील ही जी उत्पादनं आहेत त्यांना GI टॅगने मान्यता दिलेली आहे किंवा मिळालेली आहे. केरळमधील 6 उत्पादनांव्यतिरिक्त GI रजिस्ट्रीने आता केरळमध्ये हे जे आहे ते केरळ राज्यातले 6 आणि बिहारमधील मिथिला मखाना म्हणजे जलचर फॉक्सनट आणि महाराष्ट्रातील अलिबाग येथील पांढरा कांदा याला GI टॅगसाठी निवडलेला आहे. केरळमधील 6 उत्पादनं जी वरती वाचलीत ती, बिहारमधील मिथिला मखाणा, महाराष्ट्रातील अलिबाग येथील अलिबागचा पांढरा कांदा, त्याचप्रमाणे तेलंगणातील तेंदूर, रेड ग्राम, येते लक्षात, या मटारच्या स्थानिक जाती, लडाखमधील रक्तसेक कार्पा म्हणजे जर्दाळू आणि आसाममधील गामोसा ही हस्तकला यांचाही या GI सन्मानासाठी निवड करण्यात आलेली आहे. येते लक्षात? GI tagging हा मुद्दा चालू घडामोडींमध्ये पण येतो आणि तुमचा भूगोलाचाही तो भाग बनू शकतो किंवा बनतो. येतंय लक्षात? त्यासोबतच छत्तीसगडच्या नागरी दुबराज तांदळाच्या, नागरी दुबराज कुठली? छत्तीसगडची तांदळाच्या जातीला देखील GI tagging मिळालेलं आहे. हा सुगंधित तांदूळ आहे. येतंय लक्षात? आणि त्यामुळे या ब्रँडला एक वेगळी ओळख मिळेल आणि त्यासाठी विस्तृत बाजारपेठ पण त्यामुळे त्या GI टॅगिंगमुळे खुली होईल. GI tagging मिळवण्यासाठी छत्तीसगडमधील अधिकाऱ्यांकडून दीर्घकाळापासून प्रयत्न केले जात होते. त्यामध्येच इंदिरा गांधी कृषी विद्यापीठाने अधिकार मिळवण्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे, कारण त्यांनी संबंधित GI tagging देणाऱ्या अधिकाऱ्यांशी नियमित संवाद साधलेला होता, असं या बातमीत मेन्शन केलेलं आहे. या व्यतिरिक्त तांदूळ महिलांच्या स्वयंसहायता गटाद्वारे उत्पादित केला जातो, म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप जे आहेत त्याच्याद्वारे त्याचं प्रोडक्शन घेतलं जातं. हे पण एक वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे. बिहारच्या सुगंधित मार्चा राईसला देखील GI tagging मिळालेला आहे. कोणता राईस? मार्चा राईस. बिहारच्या पश्चिम चंपारण जिल्ह्यातील मिरच्या किंवा मार्चा तांदूळ जातीला देखील GI tag देण्यात आलेला आहे. या तांदळाच्या दाण्याचा आकार काळी मिरीसारखा असतो. येतं लक्षात? म्हणून याला मिरच्या किंवा मार्चा तांदूळ असं म्हणतात. मिरच्या किंवा मार्चा तांदूळ असं म्हणतात. या तांदळाला वेगळा सुगंध असतो. त्याचे धान्य आणि फ्लेक्स यांच्या रुचकरतेसाठी ते, चवीच्या रुचकरतेसाठी ते ओळखले जातात. तांदूळ सुगंधी चुरा म्हणजे तांदूळ फ्लेक्स तयार करण्याच्या क्षमतेसाठी देखील तो प्रसिद्ध आहे. शिजवल्यावर तांदूळ मऊ, चिकट नसलेला आणि गोड असतो. त्याचा सुगंध पॉपकॉर्नसारखा असतो. हे त्याचं वैशिष्ट्य शिजवल्यानंतरचं. येतंय लक्षात? GI टॅगसाठी अर्ज मार्च धन उत्पादक प्रगती समूह या भात उत्पादकाच्या नोंदणीकृत संस्थेने सादर केला होता. मार्च धन उत्पादक प्रगती समूह जो कोण होता? सेल्फ हेल्प ग्रुप होता. येत्या लक्षात? हा झाला GI टॅगिंगच्या संदर्भातला बातमीचा महत्त्वाचा मसुदा.
राजस्थानच्या नंदिनी गुप्ताने अवघ्या 19व्या वर्षी मिस इंडिया 2023चा पुरस्कार पटकावलेला होता. या स्पर्धेमध्ये कोणी पटकावला? नंदिनी गुप्ता. कुठली आहे? राजस्थानची. कितव्या वर्षी? 19व्या वर्षी. कोणता पुरस्कार? मिस इंडिया 2023. येत्या लक्षात. फर्स्ट रनरअप कोण होतं? दिल्लीची श्रेया पुंजा. सेकंड रनरअप कोण होतं? मणिपूरच्या थिना ओजम स्ट्रेला लुवांगला. येत्या लक्षात, हे एकत्र नाव आहे. मिस इंडिया 2023चा ग्रँड फिनाले कुठं पार पडला? मणिपूरची राजधानी इम्फाळ इथं पार पडला. ओके. बॉलिवूड स्टार्सपैकी कोणाकोणाचा सहभाग होता? अनन्या पांडे, कार्तिकेयन आर्यन आणि नेहा धुपिया. फेमिना मिस इंडियाविषयी थोडीशी माहिती चर्चा करूया. स्थापना 1952 साली झाली. मुख्यालय मुंबई येथे आहे. त्याचे मालक विनीत जैन आहे. येतंय लक्षात. आणि संघटन the times समूह. येतंय लक्षात, संघटन टाइम्स समूह याचं आहे. पहिली मिस इंडिया 1947 साली प्रमिला ही झालेली होती. 2020 साली मानसा ही वाराणसी येथून झालेली होती. मानसा वाराणसी हे एकत्र नाव आहे. मानसा वाराणसीची निवड झालेली होती. 2022चं सिनी शेट्टी याची निवड मिस इंडिया म्हणून झालेली होती. 22ची, 23ची आता आपण चर्चा केलेली आहे. 16 एप्रिल 1853 रोजी सुरू झालेल्या भारतीय रेल्वेला 2023 साली 170 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 16 एप्रिल 1853 इतिहासाचा भाग, ठीक आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा लक्षात ठेवा. भारतीय रेल्वेला 170 वर्ष पूर्ण झाले. बोरीबंदर ते ठाणे हा 34 किलोमीटरचा प्रवास रेल्वेने 57 मिनिटात पूर्ण केला होता. किती मिनिटामध्ये? 57 मिनिटात. किती अंतर? 34 किलोमीटर. बोरीबंदर ते ठाणे. 21 तोफांच्या सलामीनं दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी भारतीय रेल्वेचा पहिला प्रवास दुपारी 3:30 वाजेला 21 तोफांच्या सलामीने. आपल्याला MPSC काहीही विचारू शकतं, इथं लक्षात, बातमीचा भाग आहे म्हणून लक्षात ठेवा, तेवढं पाठ करण्याची गरज नाही, मात्र अंतर वगैरे लक्षात ठेवावं लागेल, ठिकाणं लक्षात ठेवा, कारण की यावर प्रश्न विचारले गेलेले आहेत. भारतीय रेल्वेविषयी, भारतीय रेल्वे नेटवर्क हे जगातील दुसऱ्या क्रमांकाचे रेल्वे नेटवर्क आहे आणि आशियातील सर्वात मोठं रेल्वे नेटवर्क भारताचं आहे. भारतासाठी पहिला रेल्वे प्रस्ताव ब्रिटिश सरकारने 1832मध्ये मद्रासमध्ये बनवला.
येते लक्षात? कधी बनवला? 1832मध्ये मद्रासमध्ये. भारतातील पहिला रेल्वे पूल मे 1854मध्ये बांधला गेला. मे 1854मध्ये बांधला गेला. भारतीय रेल्वेचे काम गव्हर्नर जनरल लॉर्ड डलहौसी यांच्या काळात सुरू झाले. रेल्वेचं काम कोणाच्या कारकिर्दीत सुरू झालं? Governor general Lord Dalhousie. दरवर्षी 1 अब्ज टन मालवाहतूक करणाऱ्या जगातील रेल्वेच्या निवडक क्लबमध्ये भारतीय रेल्वेचा समावेश होतो. भारतीय रेल्वेच्या 4 ठिकाणांना युनेस्कोने जागतिक वारसा म्हणून घोषित केले आहे, वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलेले आहे. म्हणजे त्याच्यातलं पहिलं आहे दार्जिलिंग हिमालय रेल्वे. 4 जे वर्ल्ड हेरिटेज साईट युनेस्कोने रेल्वेच्या 4 ठिकाणांना जाहीर केलेलं आहे, त्याच्यातली पहिलं ठिकाण आहे Darjeeling Himalaya railway, Nilgiri mountain railway, Mumbai CST आणि कालका शिमला माउंटेन रेल्वे. ही ती 4 ठिकाणं आहेत जी आपल्याला आवर्जून माहीतच असली पाहिजे. येत्या लक्षात? पुढचा मुद्दा वन लाईनर आहे. यंदाचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार जाहीर झालेला आहे, तो आशा भोसले यांना दिला गेला, त्या मानकरी ठरल्या. प्रसाद ओक, विद्या बालन यांचाही या दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मान करण्यात आलेला आहे वेगळ्या कॅटेगरीमध्ये. येत्या लक्षात? कोणता अवॉर्ड आहे? मंगेशकर दीनानाथ ऑनर्ड लता दीनानाथ मंगेशकर अवॉर्ड 2023 बद्दल आपण बोलत आहोत. कोणाला? आशा भोसलेंना. सोबत कोण? प्रसाद ओक आणि विद्या बालन. ओके, पुढचा मुद्दा. तेलंगणाचे मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव, माजी मुख्यमंत्री, ठीक आहे, कारण की आता बदललेले आहे, के चंद्रशेखर राव यांनी हैदराबाद येथील हुसेन सागर तलावावर, कोणत्या ठिकाणी? हुसेन सागर तलावावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125 फूट उंच कांस्य पुतळ्याचं अनावरण केलं. हा आंबेडकरांचा देशातील सर्वात उंच पुतळा आहे असा दावा त्या मुख्यमंत्र्यांनी केला. 360 टनाहून अधिक स्टील आणि 100 टन ब्रांझने हा बनवलेला आहे कांस्याचा पुतळा आणि त्याची किंमत सुमारे 145 करोड रुपये आहे. येतंय लक्षात? वास्तूच्या संदर्भात एखादी चालू घडामोडी जर आली आणि विशेष करून आता संविधान गाजतं आहे, संविधानावर निवडणूक लढवली गेलेली होती, संविधान खतरे में है वगैरे वगैरे. शपथविधीच्या पहिल्या दिवशी हातामध्ये छोट्या पॉकेट साईजच्या, येतंय लक्षात, कॉन्स्टिट्यूशन घेऊन आलेले होते विरोधी नेते, येते लक्षात. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याबद्दल हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. येते लक्षात. 97व भारतीय मराठी साहित्य संमेलन दुसऱ्यांदा अंमळनेर जळगाव जिल्ह्यातलं इथे होणार आहे किंवा झालेलं आहे. यापूर्वी 1952मध्ये पहिल्यांदा अंमळनेरला हे मराठी साहित्य संमेलन, भारतीय मराठी साहित्य संमेलन कितवं आहे? 97वं झालेलं आहे. 96वं संमेलन 23ला वर्धा इथं पार पडलं. अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर, स्वागत अध्यक्ष होते दत्ता मेघे. पहिलं संमेलन 1878मध्ये पुण्याला झालं आणि त्या पहिल्या संमेलनाचे अध्यक्ष होते महादेव गोविंद रानडे. ओके. भारतीय मराठी साहित्य संमेलन त्याच्या संदर्भातले पुरस्कार हे नेहमी आपल्याला वारंवार विचारले जात असतात, लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. Okay, next, operation Kaveri. सुदानमध्ये सुरू असलेल्या गृहयुद्धामुळे तेथील परिस्थिती दिवसेंदिवस चिघळत आहे. त्यामुळे तिथे जवळपास हजारो भारतीय नागरिक अडकलेले आहेत. या गृहयुद्धातून आपल्या नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्याकरता भारताने ऑपरेशन कावेरी, ऑपरेशन कावेरी भारताचं कुठलं? सुदानमधलं. That's it. मग त्यासोबत इतर ऑपरेशन्स पण आपण माहीत करून घेतली पाहिजे. ऑपरेशन दोस्त कुठलं होतं आणि कशासाठी होतं? तुर्की आणि सिरियातील जे भूकंप झाले होतं त्या भूकंपग्रस्तांना मदतीसाठी ऑपरेशन दोस्त तुर्की आणि सिरियामध्ये भारतातर्फे राबवण्यात आलं. ऑपरेशन गरुड CBIने ड्रग्ज नेटवर्क नष्ट करण्यासाठी राबवलेलं operation, operation Garud. Operation Meghchakra, child pornography प्रसारित करणाऱ्या लोकांचा शोध घेण्यासाठी CBIने जे ऑपरेशन सुरू केलेलं आहे त्याला ऑपरेशन मेघचक्र असं नाव दिलेलं आहे. ओके. ऑपरेशन मिशन अमानत, भारतीय रेल्वेकडून प्रवाशांचा हरवलेला सामान असतो त्याचा मागोवा घेण्यासाठी ऑपरेशन मिशन अमानत कोणाकडून? भारतीय रेल्वेकडून. ऑपरेशन गंगा, भारत सरकारकडून युद्धग्रस्त युक्रेनमध्ये अडकलेल्या भारतीय नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना भारतात सुरक्षितपणे परत आणण्यासाठी ऑपरेशन गंगा युक्रेनमध्ये भारत सरकारतर्फे राबवण्यात आलं. Operation Olivia, operation Olivia भारतीय तटरक्षक दलाने, भारताच्या तटरक्षक दलाने ओडिशातील ऑलिव्ह रिडले हे जे कासव आहे यांना वाचवण्यासाठी सुरू केलं ऑपरेशन ओलिव्हिया.
ऑपरेशन देवी शक्ती, तालिबानच्या ताब्यातील अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीयांना परराष्ट्र मंत्रालयामार्फत बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन देवी शक्ती तालिबानच्या ताब्यातील अफगाणिस्तानमध्ये ज्यावेळेला अफगाणिस्तानचा ताबा तालिबानने घेतला, या तालिबानमध्ये अफगाणिस्तानमध्ये जे अडकले होतं त्यांना तिथून बाहेर काढण्यासाठी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने ऑपरेशन देवी शक्ती त्या ठिकाणी सुरू केलेलं. ऑपरेशन ब्लू फ्रीडम, सियाचीन ग्लेशियरवर दिव्यांग लोकांचा मागोवा घेण्यासाठी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाची जी मोहीम आहे. सियाचीन ग्लेशियरवर जे दिव्यांग जण असतील त्यांची माहिती मिळवणे आणि त्यांना योग्य त्या सुविधा योजना पुरवणे याच्यासाठी ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम. येत्या लक्षात, कोणामार्फत? सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाची ती एक मोहीम आहे. ऑपरेशन गंगा, युक्रेनमध्ये अडकलेल्या, नुकतंच बघितलं, भारतीय विद्यार्थ्यांना लोकांना बाहेर काढण्या परराष्ट्र मंत्रालयाच्या सहकार्याने हे ऑपरेशन. युक्रेनला लागून असलेल्या शेजारील देशांना 4 मंत्री पाठवले. युक्रेनच्या आजूबाजूला जी 4 राष्ट्र होती तिथं वेगवेगळे अधिकारी भारतातर्फे पाठवण्यात, किरण रिजिजूंना पाठवण्यात आलं होतं स्लोव्हाकिया, हरदीप सिंग पुरींना पाठवलं होतं हंगेरी, VK Singh यांना पाठवलं होतं पोलंड आणि ज्योतिरादित्य सिंधियांना पाठवलेलं होतं रोमानिया. येत्या लक्षात? हा झाला या ऑपरेशनचा एक कंटेक्स्ट ज्याच्या संदर्भात आपल्याला नेहमी वारंवार प्रश्न विचारला जातो. येत्या लक्षात? पुढचा अत्यंत ज्वलंत मुद्दा आहे, नेमका मणिपूरमध्ये हिंसाचार का सुरू आहे? मैतई समाजाला अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल्ड कास्ट, येतं लक्षात, सॉरी शेड्यूल्ड ट्राईब, अनुसूचित जमातीचा दर्जा देण्याच्या हालचालीचे निमित्त झाले आणि मणिपूरमध्ये हिंसाचार उसळला. मणिपूरमध्ये 34 अनुसूचित जमाती आहे. किती आहे ST tribe? 34. त्यातील बहुतांश नागा आणि कुकी समुदायातील. कोणते दोन समुदाय? नागा आणि कुकी. राज्यात बहुसंख्येने म्हणजे सुमारे 64% लोकसंख्या मैतई समाजाला अनुसूचित जमातीचा दर्जा हवा आहे. म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये आता सध्या 34 आहेत. बहुतांश त्याच्यातील कोणत्या कम्युनिटी आहे? नागा कम्युनिटी आहे आणि कुकी. मात्र मैतई समाजाला तो STचा दर्जा आहे. ही मागणी तशी जुनीच आहे, पण उच्च न्यायालयाच्या ताज्या निर्णयामुळे आरक्षणाचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. मैतईच्या मागणीबाबत 4 आठवड्यात उचित निर्णय घ्यावा असं उच्च न्यायालयाने 19 एप्रिल 2023ला असा निर्णय दिला. 19 एप्रिल 2023. त्यावर कारवाई होण्याआधी All Tribal Student Union of Manipur या संघटनेने त्यावेळेला बुधवारी मोर्चा काढला आणि त्या मोर्चालाच हिंसक वळण लागलं होतं. मैतई आणि कुकींचं याबद्दल म्हणणं काय आहे? सन 1949मध्ये मणिपूर संस्थान भारतात विलीन होण्याआधी आपल्याला अनुसूचित जमातीचा दर्जा होता. मात्र विलिनीकरणानंतर तो संपुष्टात आला असं मैतईंचे म्हणणे आहे. म्यानमार आणि बांगलादेशमधून मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या बेकायदा स्थलांतरणाचा फटका आपल्याला बसत असल्याचेही मैतई समाजाचे म्हणणे आहे. जे रिफ्युजीज आहे, जे मायग्रंट आहे, कुठून होत आहेत ते? म्यानमारमध्ये, मणिपूरमध्ये म्यानमारमधून आणि बांगलादेशातून बरंचसं मायग्रेशन होतं आहे आणि त्याच्यामुळे आमच्यावर अन्याय होतो आहे असं त्या मैतई समाजाचं म्हणणं आहे. मैतई समाजाला STचा अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यास कुकीसह अन्य आदिवासी समुदायांचा विरोध आहे. राज्यात बहुसंख्येने असलेल्या मैतई समाजाचे राज्याच्या विधानसभेमध्ये 60 पैकी 40 लोकप्रतिनिधी आहेत. 60 पैकी मैतई समाज जो आरक्षणाची STची मागणी करतो त्याचे 60 पैकी 40 पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत. बहुसंख्येने हिंदू असलेल्या मैतईतील अनुसूचित जाती म्हणजे कास्ट आणि OBCंना आधीच आरक्षण लागू आहे. शेड्यूल ट्राईबच्या ऐवजी शेड्यूल कास्टचं आणि OBCचं आरक्षण. त्यामुळे मैत्यांना अनुसूचित जमातीचा दर्जा देण्याच्या हालचाली म्हणजेच राज्यात पूर्ण वर्चस्व निर्माण करण्याची तजवीज असल्याचा कुकींचा आरोप आहे. येत्या लक्षात? त्याच्यामुळे हा मुद्दा थोडा ऐतिहासिक दृष्टिकोनातून पण महत्त्वाचा आहे आणि सध्या त्याच्यावर कसं पॉलिटिकल हायजॅकिंग करण्याचा आणि तो पेटवण्याचा प्रयत्न होतो हे आता आपल्याला यातून स्पष्ट होताना दिसतं. ठीक आहे, ही चर्चा थोडक्यात या तिसऱ्यासाठी आपण इथंच थांबू. लवकरच पुढच्या चौथ्या भागामध्ये भेटूया. Thank you very much. चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू